ग्रुप ॲडमिन सावधान, काही आक्षेपार्ह पोस्ट टाकाल तर तुम्हाला अटक होऊ शकते. वाशिम जिल्ह्यातील रिसोड पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वाकड या गावातील ग्रुप ॲडमिननं स्वतः प्रोफाईल फोटो बदलून आक्षेपार्ह फोटो टाकल्याप्रकरणी ॲडमिनवर रिसोड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून ॲडमिनला अटक करण्यात आली आहे.
वाकद गावातील हरीश भारत झिजान यांनी पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. वाकद येथील आरोपी शाहरुख खान अलियार खान यांनी ऑल इन वन ग्रुप हा ग्रुप बनवला होता. त्याने फुलपाखराचे चित्र असलेला प्रोफाईल फोटो बदलून त्या ठिकाणी आक्षेपार्ह फोटो टाकलाय. या प्रकारामुळे वाकद गावात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. तसेच रिसोड ते मेहकर मार्गावरील वाकद येथे काही तास बंद ठेवण्यात आला होता. अखेर पोलिसांनी शाहरुख खान अलियार खान या ग्रुप ऍडमिनवर गुन्हा दाखल करून त्याला अटक केल्यावर वातावरण निवळले आहे आणि मोठा अनर्थ टळला आहे. ग्रुप ऍडमिन सावधान, कुठल्याही प्रकारची पोस्ट टाकताना हजारदा विचार करा, अन्यथा तुमच्यावरही जेलची हवा खाण्याची वेळ येऊ शकते. रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्याशी संपर्क साधला असता माझ्याकडून तपास काढण्यात आला असून पत्रकारांनी वाशिम पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असे बालिश वक्तव्य केलंय. प्रतिनिधी विनोद तायडे, NTV news, Washim.